नमस्कार मित्रांनो, मी मंजू भोसले सावंत Manju's Mejwaniमध्ये पुन्हा एकदा तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आम्ही निघालो आहोत सह्याद्री ढाबा, टेंभुर्णी नाका, पनवेल. सोशल मीडियावरती मी एक रील बघितली होती, त्यामध्ये खूप पॉझिटिव्ह रिव्ह्यूज होते या ढाब्याविषयी. सो आम्हीही आज निघालो आहोत व्हिजिट करायला सह्याद्री ढाब्याला. मुंबई पुणे एक्सप्रेसवेनी आम्ही पनवेलच्या दिशेने निघालो आहोत. फायनली आम्ही पोहोचलो. तुम्ही बोर्ड बघू शकता, मराठी माणसाच्या हक्काचा सह्याद्री हॉटेल ढाबा. बोर्ड वाचूनच खूप इंटरेस्टिंग वाटलं. सोमुळे अजून जेवणाविषयी इंटरेस्ट वाढला की काय असेल नक्की टेस्टमध्ये. हॉटेलमध्ये एंटर केल्यानंतर तुम्हाला व्हिलेज लाईफची आठवण येणार आहे. म्हणजे व्हिलेज लाईफचा ॲम्बियन्स आहे. पेंढ्यांचे छोटे छोटे हट्स आहेत, झाडं आहेत खूप सारी, नॅचरल थीम आहे. इथे पेटसाठी एक हट आहे. परत I love सह्याद्री ढाबा असा सेल्फी पॉइंट आहे, इथे तुम्ही सेल्फीज घेऊ शकता. बैलगाडी आहे, खूप सारी झाडं आहेत, इंडिव्हिज्युअल्स असे हट आहेत पेंढ्यांचे बसण्यासाठी फॅमिलीला. नितेशने आमच्यासाठी जागा ऑलरेडी पकडून ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. ओव्हरऑल ॲम्बियन्स खूप छान आहे, मस्त अशी नॅचरल थीम आहे, खूप छान आहे ॲम्बियन्स. त्यानंतर आम्ही स्टार्टर ऑर्डर करून जेवणाची ऑर्डरसुद्धा दिलेली आहे. स्टार्टरमध्ये आम्ही मागवलो होतो चना कोलीवाडा. मी टेस्ट करते, खूप छान क्रिस्पी असं कोटिंग होतं, खूपच छान होतं टेस्टला. त्यानंतर स्टार्टरमध्ये सेकंड थिंग ऑर्डर केली होती चिकन चीज पेशावरी टिक्का. तुम्ही बघू शकता, तर मी टेस्ट करून सांगते. माउथ मेल्टिंग आहे, खूप छान टेस्ट आहे. मेन कोर्समध्ये आम्ही मागवलं होतं चिकन लपेटा, बटर नान आणि भाकरी. सो आता मॅडम आम्हाला सर्व करतायत. आम्ही याला टेस्ट करून बघण्यासाठी खूप इंटरेस्टेड. आणि मेनूमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत अजून. बोंबील फ्राय, सी फूड्स लवरसाठी पण खूप छान मेनूमध्ये खूप सारी व्हरायटी आहे. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. मी घेतलेली आहे भाकरी. सो आता मी टेस्ट करणार आहे.
सगळ्यात प्रथम मी लिंबू घेतलेला आहे. नॉनव्हेजमध्ये लिंबूशिवाय आपल्या अपूर्ण आहे, सो लिंबू पिळलेला आहे. सो मी फर्स्ट बाईट घेते आता. खूपच छान टेस्ट आहे, खूप मस्त. फायनली आमचं जेवण फिनिश करून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाकडे. जेवणाची टेस्ट खरंच खूपच उत्तम होती. तुम्ही जर नॉनव्हेज लवर्स असाल तर नॉनव्हेज लवर्ससाठी उत्तम अशी मेजवानी तुम्हाला या हॉटेलला भेटणार आहे. सो नक्की व्हिजिट करा. जेवण तर मस्त असं झालं होतं, बट खाने के बाद कुछ मीठा हो जाए या उक्तीप्रमाणे मला आईस्क्रीम खाण्याची क्रेविंग झाली होती. सो नितेशला बोलले की सो नितेशला बोलले आईस्क्रीम मिळाली तर थांबव, आईस्क्रीमसाठी थांबूया. आईस्क्रीम खाण्यासाठी आम्ही थांबलो पनवेल नॅचरल्स आईस्क्रीमच्या इथे. हे पनवेल डेपोच्या समोर आहे. तुम्ही बघू शकता खूप सारे फ्लेवर्स आहेत. मी बघते, इकडे तिकडे चेक करते. बाकी नॅचरल्सपेक्षा इथे अजून व्हरायटी आहे. आम्हाला सीजनल आईस्क्रीम हव्या होत्या, सो त्यासाठी मी फ्लेवर्स चेक करत होते. सो फायनली मी ऑर्डर दिलेली आहे आणि या आहेत आमच्या आईस्क्रीम्स. यामध्ये आम्ही ऑर्डर केलेले आहेत पीच अँड ॲप्रिकॉट, मँगो आणि टेंडर कोकोनट. धन्यवाद. Bye bye, good night.